माझ्या मुलीची छेड का काढली असा जाब तरुणाला विचारला. याचा राग मनात ठेवून मुलीच्या वडिलांचाच काटा काढल्याची धक्कादायक घटना खेड तालुक्यातील कडूस गावात घडली आहे. घटनेनुसार 3 जून रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास चेतन बार समोर संतोष ढमाले आणि फिर्यादी अशोक गारगोटे हे दारू पिऊन बाहेर पडले होते. अशात आरोपी किरण शिवाजी खंडागळे आणि प्रणय प्रमोद नवले हे बारसमोर उभे होते. त्यावेळी संतोष ढमाले प्रणय नवलेकडे बोलण्यासाठी गेले. माझ्या मुलीची छेड का काढली या मुद्द्यावरून तरुणाला जाब विचारला. यातच दोघांमध्ये वाद सुरू झाला. हा वाद इतका टोकाला गेला की किरण खंडागळे आणि प्रणय नवले यांनी लपून आणलेला कोयता काढून संतोषच्या डोक्यावरती, तोंडावरती कोयत्यानं सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले संतोष ढमाले यांना तातडीनं युनिकेअर हॉस्पिटल चाकण इथं दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यामध्ये 2 जणांविरुद्ध खून आणि शस्त्र कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान मुली आणि महिलांवरील छेडछाड आणि अत्याचाराच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवरती कायद्याचा धाक शिल्लक राहिलाय काय असा प्रश्न उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.